सर्वांना मानाचा जय मल्हार. आज आपण शेगर धनगर स्नेह मेळावा आणि स्पर्धा परीक्षा गुणवंत सन्मान सोहळा 2025 निमित्त उपस्थित सर्वांचे स्वागत. आपल्या सर्वांचे लाडके उत्कृष्ट निवेदक अमोल दापटे पाटील यांनी सर्वांचे स्वागत केलेलेच आहेत. पुन्हा एकदा कार्यक्रमात उपस्थित सर्वांचे स्वागत करतो. कार्यक्रमात उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आता वेळावेळी सर्वांचे मी नाव घेत नाही. आज आपण मागील 2 वर्षात स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा करत आहोत. यामध्ये जवळपास 57 सन्मानमूर्ती सहभागी झालेले आहेत आणि आपण विशेष सन्मानमूर्ती 5 जणांचं करत आहोत. सर्व उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातून आलेले पाहुणे मंडळी, अधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या मनापासून स्वागत करतो. थोडंसं आजच्या या पावसामुळं आपल्याला वरुणराजाने आज आपल्याला आशीर्वाद दिलाय, त्याच्यामुळे थोडीशी उपस्थिती आपली कमी झालेली आहे, तरी सुद्धा सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आपण कोरोना काळामध्ये घरबसल्या पाहुण्या मंडळींना अनुरूप स्थळ मिळावे त्यासाठी ऑनलाईन वधूवर परिचय मेळावे सुरू केले आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आजपर्यंत यशस्वीपणे पार करत आहोत. गेल्या 4 ते 5 वधूवर मेळाव्यामध्ये जवळपास 1000हून अधिक जास्त वधूवरांनी सहभाग नोंदवला आणि सांगायला आनंद वाटतो की यामध्ये शेकडो लग्न सुद्धा पार पडले आहेत. आपण समाजोपयोगी वेगवेगळ्या विषयावर ऑनलाईन व्याख्यानमाला सुद्धा आयोजित केलेली आहे किंवा करत आहोत. थोडीशी संघटनात्मक माहिती सर्वांना माहीत असावी म्हणून मी सांगतो. एक घरगुती कोरोनाच्या काळामध्ये व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता. काही माझ्याच घरगुती नातेवाईकामध्ये इच्छुक वधूवर होते, मग मॅसेजची देवाणघेवाण म्हणून घरगुती व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. त्याचं रूपांतर हिंदू शेगर समाज विकास मंच या ग्रुप नावाने तयार झाला. तो तयार होताना जवळपास 9 ते 10 जण आम्ही एकत्र आलो आणि तो मेसेज चालू होता. खूप दिवस तो त्या नावाने चालू होता. बऱ्याचशा वेळा कार्यक्रमामध्ये मामा भेटायचे. असेच एका कार्यक्रमामध्ये मामा भेटले. मामा म्हणले, तुमचा ग्रुप खूप छान चाललेला आहे, मी मेसेज वाचतो, खूप चांगलं काम करताय, फक्त धनगर शब्द लावला पाहिजे. आम्ही तो विषय आमच्या 9-10 जणांपाशी मांडला. धनगर शब्द लावायचा का नाही लावायचा या विषयावरती आमच्यात 9 जण 10 जणांमध्ये विषय चालू होता. त्यामध्ये बरेच दिवस गेले. त्यानंतर 2024चा वधूवर मेळावा आला. त्या वधूवर मेळाव्याचा मामांना मी ऑनलाईन येण्यासाठी फोन करून सांगितलं की मामा वधूवर मेळावा आहे, ऑनलाईन घ्या, तुम्ही उपस्थित राहून स्वागत करा किंवा शुभेच्छा द्या. मामा म्हणले येतो. त्यानंतर साबळे सरांचे वडील आजारी असल्यामुळे मामांकडे काही वैद्यकीय सल्ल्यासाठी कामासाठी PDC bank येथे साबळे सर गेले. त्यांचं काम झालं. काम झाल्यानंतर साबळे सरांनी पुन्हा त्यांना फिजिकली इन्व्हिटेशन दिलं की मामा रविवारी आपला मेळावा आहे.
मामांनी लगेच साबळे सरांना बोलले.